वंचितने आमच्या महायुतीसोबत येणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते जर आले तर त्यांना सत्तेचा फायदा होईल. ते जर आले, प्रकाश आंबेडकर जर आले तर मला जरी मंत्री नाही केलं तरी चालेल, पण प्रकाश आंबेडकरांना मंत्री करा ही मागणी मी करेल. प्रयोग आहे, हा प्रयोग हा अनसक्सेस असणारा प्रयोग आहे. म्हणजे सक्सेस व्हायचं असेल तर सक्सेसच्या दिशेने पुढे जायला पाहिजे. आणि मी जागा आहे की नाही न लढवता सुद्धा मी मंत्री असतो. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीने थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांना एकोणीस चौदाच्या निवडणुकीमध्ये चांगली मतं मिळाली, पण त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. त्यांनी सगळ्या जागा निवडल्या तरी पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. त्यामुळं जर एक पक्ष सगळ्या जातींना आणून पक्ष रेकग्नाइज होत नाही आहे तर अशा सगळ्या जागा लढून उपयोग काय आहे? त्यामुळे वंचितने कुठंतरी ॲडजस्टमेंट करणं अत्यंत आवश्यक आहे. वंचितने आमच्या महायुतीसोबत येणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते जर आले तर त्यांना सत्तेचा फायदा होईल. ते जर आले, प्रकाश आंबेडकर जर आले तर मला जरी मंत्री नाही केलं तरी चालेल, पण प्रकाश आंबेडकरांना मंत्री करा ही मागणी मी करेन आणि त्यांनी आमच्या महायुतीसोबत यावं असं त्यांना आपलं निमंत्रण आहे. चला.